होते धनंजय मुंडे साहेब यांच्या कालावधीमध्ये परळी नगरपंचायतीला, नगरपालिकेला किती पैसा गेला आणि बाकीच्या 10 नगरपालिकांना किती पैसा मिळाला. नगरपालिका नाही, 4 नगरपंचायती आहेत आमच्या, 3 वडवणी आणि केज, आणि बाकीच्या ज्या आहेत ते नगरपालिका ब काय जे आहे ह्या दर्जाच्या आहेत. ह्या सगळ्यांना किती निधी गेला आणि एकट्या परळीला किती निधी गेला आणि DPDCचा सुद्धा, कारण आमचा जो बॅकलॉग आहे तो बॅकलॉग आम्ही 30 तारखेला मांडणार आहोत की 30 तारखेला आमचा जो बॅकलॉग राहिलेला आहे तो आम्हाला द्या. अजितदादांच्या पुढे हीच मागणी करणार आहे आम्ही की माजलगाव मतदारसंघाला किती DPDC गेला, आष्टीला किती गेला, परळीला किती गेला, केजला किती गेला, आणि म्हणजे 400 कोटीपैकी बाकीच्या सगळ्या आमदारांना 10-10 12-12 कोटी रुपये द्यायचे. म्हणजे सगळे आमदार तरी किती आहेत? 5-6 आमदार. म्हणजे 6 आमदारांना 12 सक 72, किंवा मी म्हणतो 100 कोटीत अख्खा जिल्हा वाटा लावायचा आणि 300 कोटी एकट्या मतदारसंघाला न्यायचे. अशा पद्धतीचा प्रकार बीड जिल्ह्यामध्ये झालेला आहे. आणि त्याच्यामुळं आणि तिथं तर हवाई धावपट्ट्या झाल्या असत्या, परंतु तिथं डेव्हलपमेंट तर झालं नाही. माझ्याकडे काल एक तक्रार आली, उजनी ते रेणापूर रस्त्याचा एक ब्रिज आहे, 5 कोटी रुपये बिल उचललंय, 50 लाखाचं काम केलंय आणि 3-4 वर्षापासून ते पुलं नाही आणि काहीच नाही. असा जर विकास झाला असेल, आमच्याकडे आम्ही विकास करतो बाबा, पण असं नाही पूर्ण काम झाल्याच्या नंतर लोकांचे देयक द्या, अशा प्रकारची मागणी आम्ही त्या ठिकाणी करतो. पण परळीमध्ये विकास असा झालेला आहे की एकाच कामावरती सखारामचे घर ते तुकारामचे घर, तुकारामचे घर ते सखारामचे घर, आणि एकदा काम करायचं आणि 5 वेळा बिल उचलायचं, असे काहीतरी उद्योग त्या ठिकाणी झाले. म्हणून त्याची माहिती संपूर्ण घेऊन परळी नगर परिषदेला एकूण किती निधी गेलेला आहे आणि त्याचं ऑडिट लावावं अशा प्रकारची, कारण आमच्याकडे जी माहिती आली.